नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रयोगशाळेचे महत्त्व समजून घेणार आहोत. जे ज्ञान विद्यार्थी स्वतः कृती करून शिकवण्याने अतिशय लवकर ग्रहण केले जाते, त्यांचे दृढीकरण केले जाते, हे प्रयोगशाळेद्वारे मिळते. वैज्ञानिक दृष्टिकोन प्रयोगशाळेमुळे निर्माण होतो. विद्यार्थी स्वतः प्रयोग करत असल्यामुळे, स्वतः निरीक्षण करत असल्यामुळे सैद्धांतिक ज्ञानाचा वास्तविकतेच्या बाजू समजून घेऊ शकतो. विषय प्रयोगशाळेमध्ये विषयाचे विशेष प्रकारचे ज्ञान देण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. निरीक्षण क्षमता वाढते. टीकात्मक टीकात्मक दृष्टिकोन, सहयोग, धैर्य, परिश्रमशीलता, साधनसंपदा इत्यादीत वाढ होते. त्यामुळे व्यक्तिगत आरोग्याबाबतची परिस्थिती समाधानकारक नाही. निदान शाळेत तरी याबाबत अधिक दक्षता घेणे आवश्यक आहे. दिवसातील सात ते आठ तास विद्यार्थी शाळेत असतात, म्हणून शाळांमधून स्वच्छतागृहाची आवश्यकता आहे. अशा प्रकारे प्रयोगशाळेचे महत्त्व या ठिकाणी आपणास सांगता येईल.